राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
विचुंबे देवत माजी सरपंच, रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशनचे अध्यक्ष बळीराम शेठ दत्तात्रय पाटील यांचा वाढदिवस कुस्ती आखाड्यांचे आयोजन करत नवयुवकांना कुस्तीमध्ये भरीव कामगिरी करण्यासाठी प्रोत्साहित करण्याचे आयोजन वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आले. विजयाचा चौकार मारणारे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी उपस्थिती दर्शवत बळीराम पाटील यांना शुभेच्छा देत युगनायक पुस्तक भेट दिले. तरुण मुलांना व्यसनापासून दूर ठेवायचे असेल तर कुस्तीसारख्या मैदानी खेळात वेळ दिल्यास मुले क्रीडा क्षेत्रात स्वतःला पुढे घेऊन जातील. भविष्यात कुस्ती आखाड्यांसाठी नियोजन करण्यासाठी बळीराम शेठ पाटील यांच्या कुस्ती आखाड्याचे कौतुक केले. भविष्यात त्यांच्या हातून असेच काम होत राहो अशा शुभेच्छा देत सर्व कुस्तीपटूंना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. बळीराम शेठ यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा देत कुस्ती आखाड्याचे कौतुक केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panvel.
जातोय. आज वाढदिवस साजरा होतो बलरामदादांचा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Balidada, happy birthday to you. सन्माननीय आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये बलरामदादा पाटील यांना केक कापला जातोय आणि साहेबांनी केक भरवलेला आहे. के सी पाटील साहेब बळीदादा यांना केक भरतायत. त्याचे एक अतूट मैत्रीचं नातं आपण पाहतोय, बलराम दादा आणि आमचे राजेश दादा.
स्पर्धा आहेत ना पनवेल तालुक्यातल्या कुस्तीगिरांसाठी आपल्या 25व्या, कितवा, 55 झाली, 55व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशनचे आपले अध्यक्ष बळीशेठ पाटील यांनी कुस्तीच्या स्पर्धांचं आज या ठिकाणी आयोजन केलं आहे. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असणारे आमचे के सी पाटील साहेब, उपस्थित असणारे जिल्हा कुस्ती असोसिएशनचे, तालुका कुस्ती असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर, किशोर सुरते भाई आणि उपस्थित आमचे सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, उपस्थित असणारे सर्व मंचावरचे पदाधिकारी, समोर उपस्थित असणारे कुस्ती प्रेमी आणि सर्व उपस्थित सहकारी, सर्व कुस्तीगीर, उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी बळीशेठ तुम्हाला तुमच्या 95व्या वाढदिवसाचे मनापासून अभिनंदन करतो आणि 45 वाढदिवस तुम्ही आणखीन जोशात जल्लोषात साजरे करा अशा शुभेच्छा देखील देतो. खरं तर कुठलाही खेळ या माणसाला जितकं फिट राहायला शिकवतो तितकंच तो माणसाला मानसिकदृष्ट्या सुद्धा फिट राहायला शिकवत असतो. या आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुस्त्यांच्या दंगली या ठिकाणी आयोजित करून त्या माध्यमातून नवख्या तरुणांना, छोट्या छोट्या कुस्तीगिरांना त्यांचा एक खेळ दाखवण्याची संधी, पुढच्या पातळीवर जायची संधी, आत्मविश्वास वाढवण्याची संधी ही तुमच्या माध्यमातून देण्यात येते. त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. खेळ हा माणसाला आशिषराव व्यसनांपासून दूर राहायला शिकवत असतो आणि त्यामुळे माणसाचं आयुष्य वाढतं आणि माणसाला वेगवेगळ्या पद्धतीनं फिट राहण्याची एक पर्वणी या खेळांच्यामुळे मिळत असते. मी या निमित्तानं तुमचं बळीशेठ मनापासून अभिनंदन करतो. गेली अनेक वर्ष कुस्तीच्या क्षेत्रातल्या आपल्या सर्व सहकाऱ्यांना तुम्ही या निमित्तानं आवर्जून बोलवता आणि त्या सगळ्यांनाच यामध्ये सहभागी होण्याची संधी देता. रविवारचा वाढदिवस फार कमी लोकांच्या नशिबात येतो, म्हणजे सगळ्यांना सुट्टी असते या अर्थानं मी सांगतो. तर त्यामुळे सर्वांनाच आनंदानं तुमच्या या वाढदिवसाच्या उत्सवामध्ये सहभागी होण्याची संधी मिळालेली आहे आणि त्यामुळे मी या निमित्तानं पुन्हा एकदा तुमचं मनापासून अभिनंदन करतो. जे जे कुस्तीगीर याच्यामध्ये सहभागी व्हायला आले त्यांना त्यांच्या पुढच्या कारकिर्दीसाठी मनापासून शुभेच्छा देत असताना रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशन आणि त्याचबरोबरीनं पनवेलमध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी तालमी यांची सुरुवात येत्या पुढच्या 2-4 वर्षातच आपण करणार आहोत आणि त्या माध्यमातून पनवेल महापालिकेचं क्षेत्र असू दे, आपलं ग्रामीण क्षेत्र असू दे, या प्रत्येक क्षेत्रामधल्या देशातून आलेल्या मुलांना, राज्यामधल्या तरुणांना एक चांगलं व्यासपीठ, हक्काचं असं कुस्तीचं व्यासपीठ हे तुमच्या माध्यमातून निर्माण हो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. या निमित्तानं मला बोलवलं, आपण सन्मानित केलं. पुन्हा एकदा बळीशेठ तुमचं मनापासून अभिनंदन करून तुमच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यातल्या कुस्तीगिरांना चांगले दिवस येतो आणि त्यासाठी आम्ही सर्वजण ताकदीनं तुमच्या सोबत आहोत याची ग्वाही या निमित्तानं देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.